जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे वाटप केलं जाणार होतं. राज्य सरकारच्या माध्यमातून तशा प्रकारची मंजुरीही देण्यात आली होती. त्यानंतर बऱ्याच काही तारखी देण्यात आल्या. परत एक काल तारीख देण्यात आली होती, ती तारीख म्हणजे पाच दहा दोन हजार चोवीस या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान, तर चार हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. परंतु आता या तारखेत परत एकदा बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पाच दहा दोन हजार चोवीस रोजी हे पैसे ज्या दिवशी जमा होणार होते त्या तारखेत आता बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकोणतीस तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे? शेतकऱ्यांना मात्र Kyc करणं बंधनकारक असणार आहे. Kyc कुठे करायचे, त्याचबरोबर कोणत्या शेतकऱ्यांना हे Kyc करणं बंधनकारक असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अशीच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दोन हजार तेवीसला शेती पिकाच्या मोठ्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट आली होती. त्यानंतर सोयाबीन असेल, कापूस असेल इत्यादी पिकाची शेतकऱ्यांच्या माध्यमातून लागवड ही करण्यात आली होती. त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी करण्यात आली होती. परंतु बरेच शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई पीक पाहणी केली, त्या कारणाने ई पीक पाहणीचा डाटा जो आहे तो पोर्टलवरती काही शेतकऱ्यांचा अपलोड करण्यात आला नव्हता किंवा काही कारणाने त्रुटी आल्या होत्या. अशाही शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान हे वाटप केलं जाणार आहे सोयाबीन आणि कापसाचं. त्यामध्ये चार हेक्टरचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, आता आपण तारीख पाहिलेली आहे एकोणतीस तारखेच्या पूर्वी, म्हणजे एकोणतीस तारखेला हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. याच महिन्याच्या एकोणतीस तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत. परंतु त्यामध्ये शेतकऱ्यांची Kyc करणं बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, आपण पीएम किसानचे लाभार्थी असाल, त्याचबरोबर नमो योजनेचे लाभार्थी असाल तर अशा शेतकऱ्यांना मात्र कोणत्याही प्रकारची Kyc करणं बंधनकारक नसणार आहे. कारण तर पीएम किसानचा डाटा आणि नमो योजनेचा डाटा या पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेला आहे आणि तशा प्रकारच्या याद्या सुद्धा आता प्रकाशित कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या पीएम किसानचा लाभ मिळत नाही, नमो योजनेचा लाभ मिळत नाही. काही महिला असतील, या महिलेच्या नावाने सुद्धा जमीन आहेत, अशा महिलेला आता मात्र Kyc करणं बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलवरती सुद्धा Kyc करू शकता. त्यासाठी एक वेबसाईट कृषी विभागाच्या माध्यमातून प्रसा-, प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि ती वेबसाईट आता व्हॉट्सअपवरती आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, तशा प्रकारच्या याद्या सुद्धा आपल्याला व्हॉट्सअपवरती दिसत आहेत. मित्रांनो, बरेच शेतकरी यामध्ये वंचित आहेत, म्हणजेच पीएम किसानचे लाभार्थी नाहीत, नमो योजनेचे लाभार्थी नाहीत. काही महिलांच्या खात्यावर आता नवीन जमीन करण्यात जमीन करण्यात आल्या होत्या, अशा शेतकऱ्यांना मात्र आपली Kyc करणं बंधनकारक असणार आहे. आपल्याला जर त्या वेबसाईटवरती Kyc करायची असेल तर त्यासाठी आपला मोबाईल नंबर आधार आधारसोबत लिंक असणं गरजेचं आहे. लिंक जर असेल तर आपल्याला त्या ठिकाणी आपल्या त्या वेबसाईटवर जायचं आहे, त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे, आपला ओ टी पी घेऊन आपली माहिती भरायची आहे. ओ टी पी झाल्यानंतर बँकेची डिटेल, त्याचबरोबर आपल्या आधारची डिटेल, अशा प्रकारचं ते डाटा अपलोड केला जाईल. शेतकऱ्यांची माहिती त्या ठिकाणी आपली जमीन किती आहे ते दाखवण्यात येईल. ती माहिती पूर्ण भरल्यानंतर आपल्याला तो फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर आपली मोबाईलला आधार नंबर लिंक नसेल तर आता या शेतकऱ्यांना मात्र आपल्या सी एस सी केंद्र केंद्रावर जाऊन आपली Kyc करणं बंधनकारक असणार आहे. सी एस सी केंद्रावर आपल्या थंबद्वारे म्हणजे बायोमॅट्रिकद्वारे हे पैसे किंवा Kyc केले जाईल. Kyc केल्यानंतर आपला डाटा जो आहे तो कृषी विभागाकडे पोस्ट करण्यात येईल. जवळपास एक्केचाळीस कोटीपेक्षा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. एक्केचाळीस कोटीचा निधी याच्यापेक्षाही जास्त निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पहिल्या टप्प्यात हे अनुदान वाटप केलं जाणार आहे. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांचे पी एम किसानचे पैसे मिळतात, नमो योजनेचे पैसे मिळतात, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर एकोणतीस तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत. एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी याचं वितरण शिंदे साहेबांच्या हस्ते केलं जाणार आहे. मित्रांनो, रायगड या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.